लोणचं, कैरीचं लोणचं, ते पण आईच्या हातचं. मला तर लोणचं बनवता येत नाही, पण मी आईकडे गेले तेव्हा आई कसं लोणचं बनवते ते मी बघितलं आणि तुम्हाला जेवढं मला शूट करता आलं तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा इथे प्रयत्न करत आहे. तुम्ही बघू शकता लोणचं अगदी छान मस्त झालेलं आहे. लोणच्याची कैरी घेताना ती कैरी अतिशय जाड असावी, म्हणजे नरम नसावी. नरम असेल तर लोणचं खराब होतं. इथे आम्ही कैऱ्या घेतलेल्या आहेत जाड आणि त्यानंतर कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. धुवून झाल्यानंतर त्याचं वरचं जे नाक असतं, नाक म्हणजेच वरचा जो भाग असतो तो काढून घ्यायचा आणि कैऱ्या स्वच्छ पुसून झाल्यानंतर त्यानंतर आपण कोयत्याच्या साहाय्याने किंवा तुम्ही मार्केटमधून देखील कट करून आणू शकतात. इथे माझे वडील घरीच कट करत होते. तुम्ही बघू शकता ही कैरी छानपैकी अशी कट करायची आणि कैरी सर्व कट करून झाली की एक एक कैरी आम्ही सर्वही पुसून घेतली होती कापडाच्या साहाय्याने, जेणेकरून काही आपण जे कोयत्याला काही घाण थोडंफार असतं ते तुम्ही बघू शकताय माझ्या आई कशी पुसत आहे. इथून सर्व आम्ही पुसून घेतलेले आहे कैऱ्या. मुलांची लोडबोड ही इथे चालूच होती, कारण त्यांना कैरी फार आवडते आणि त्यांना आपल्या आईच्या हातचं कैरीचं लोणचं खायचं देखील होतं, त्यामुळे ते सर्व मदत देखील आम्हाला करत होते. इथे सर्व कैऱ्या आम्ही इथे पुसून घेत आहोत. तुम्ही बघू शकता कैऱ्या अतिशय जाड होत्या ह्या कैऱ्या. ही पूर्ण 5 किलोची कैरी आहे. आणि त्यानंतर ह्या कैऱ्या सर्व पुसून झाल्यानंतर आईने इथे कैरीला मीठ लावून घेतलेलं आहे. इथे जाड मीठ घेतलं होतं आईने आणि संपूर्ण कैरीला एका त्या कढईमध्ये टाकून कैरीला मीठ लावून घेतलं, जेणेकरून कैरीमधील जो आंबटपणा असतो तो कमी होतो. आणि एक अर्धा ते 1 तास या कैरीला आम्ही इथे मीठ लावून एका कापडामध्ये इथे बांधून ठेवलेलं होतं, जेणेकरून त्याचं कैरीचं सर्व पाणी इथून निघून जाणार आहे. अशा पद्धतीने आईने सर्व कैऱ्या टोपलीमध्ये रुमालामध्ये गुंडाळून ठेवलेल्या आहे. एका घट्टसर असं त्याचे गाठ बांधून तो रुमाल पूर्ण पॅक करून घेतला आहे, जेणेकरून कैऱ्यांचं सर्व पाणी हे खाली झिरपणार आहे. तुम्ही बघू शकता हे कैऱ्यांचं पाणी आईने मीठ लावलं तोपर्यंत कैऱ्यांचं असं पाणी इथे निघायला लागलेलं आहे. अशा पद्धतीने आईने कैऱ्या ठेवलेल्या होत्या आणि पातेल्यामध्ये खाली पाणी गळत होतं. आणि त्यानंतर आईने इथे लगेचच लोणच्याची तयारी करायला सुरुवात केली. एक मोठी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आईने 5 किलो कैरीसाठी आईने एक 3 पावशेर मोहरीची डाळ जी असते ती इथे भाजून घेतलेली आहे. जास्त पण नाही भाजायची, लालसर नाही, फक्त ही का भाजून घ्यायची जेणेकरून आपलं लोणचं वर्षभर टिकावं. आणि इथे अगदी थोडेसे मेथीचे दाणे घेतलेले आहेत, ते देखील आई फक्त असे जाडसर असे भाजून घेणार आहे. आणि त्यानंतर इथे लवंग घेतलेले आहे, मूठभर लवंग. आईचा अंदाज हा असाच असतो, मूठभर लवंग आणि मूठभर मिऱ्या इथे आई देखील त्या भाजून घेत आहे.
आणि त्यानंतर आईने एक जवळजवळ पावशेर एक लसूण निवडून घेतलेला होता. तो लसूण देखील मिक्सरच्या भांड्यामध्ये आई बारीक करून घेत आहे. मिक्सरच्या भांड्यात तो बारीक करून झाला की तो लसूण देखील आई तेलात इथे तळून घेणार आहे. सर्वप्रथम तेल इथे गरम होऊ द्यायचं. तेल पूर्ण गरम झालं की त्यानंतर तिथे लसूण टाकायचं आहे. तुम्ही बघू शकताय 1 ते 1.5 किलोच्या आसपास आईने ते तेल घेतलेलं आहे. आणि इथे हिंग पावडर देखील आहे. हिंगाचा वास खूप छान येतो लोणच्याला. थोडंसं आईने ते लसूण टाकून बघितलं जेणेकरून तेल तापलं आहे की नाही. तुम्ही बघू शकता लाल तिखट, हळद आणि जे जे जाड दिसतंय ते हिंग, ते आपण आपल्या बरणीसाठी वापरणार आहोत, जेणेकरून बरणीला जो वास असतो तो वास निघून जावा. इथे आईने लाल तिखट, हळद हे सर्व एका साईडला काढून ठेवलेलं आहे. मोहरीची डाळ देखील मिक्सरमध्ये फक्त अशी जाडसर भरडून घेतलेली आहे, म्हणजे अगदी जास्त बारीक पण नको, थोडीफार अशी बारीक करून घेतलेली आहे. सर्व मोहरीची डाळ, मेथी, लवंग, मिरे सर्व मिक्सरमधून आईने बारीक करून घेतलेलं आहे. आणि तेल तापत ठेवलेलंच होतं, तेल तापलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता आई इथे सर्व लसूण इथे हळूवार टाकत आहे. लसूण हा देखील हळू टाकायचा असतो, जेणेकरून तेल तापलेलं असतं. कधी कधी काय होतं की तेल जास्त तापलेलं असतं आणि लसूण हा बाहेरसुद्धा येऊ शकतो तेल एवढं जर तापलेलं असेल तर. बारीक गॅसवर या सर्व गोष्टी करायच्या असतात, त्या गोष्टी मी देखील आता आईकडून शिकत आहे. तुम्ही बघू शकता. त्यानंतर सर्व लसूण हा छानपैकी तळून घ्यायचा आहे तेलामध्ये. त्यानंतर सर्व मसाले इथे टाकायचे आहेत. मोहरीची डाळ, लवंग आणि मिरे इथे टाकलेले आहेत आईने. बडीशोप देखील टाकायची असते, पण मुलांच्या गोंधळात आई विसरली. त्यानंतर आईने बडीशोप भाजली आणि त्यानंतर ती देखील मसाल्यामध्ये टाकलेली आहे. आणि मिठाचं प्रमाण 5 किलो कैरी घेतलेली आहे आईने. साधारणतः 1 मिठाची पिशवी पूर्ण नवीन पिशवी आणलेली आणि पूर्ण 1 मिठाची पिशवी इथे वापरली आहे. थोडंफार एखादी मूठभर कमी झालं, कमी काढून घेतलेलं असेल मीठ. आणि त्यानंतर इथे लाल तिखट आणि इथे हळद आपण टाकून घेणार आहोत. आणि सर्व मसाले इथे छानपैकी मिक्स करायचे आहेत. आहा हा, घरचे मसाले आणि आईच्या हातची चव लोणच्याला येणार, अगदी छान होणार आहे लोणचं आपलं. तुम्ही बघू शकताय. हे बघा, तुम्ही बघू शकताय बडीशोप राहून गेली होती, तुम्हाला बोलली मी मगाशीच. त्यानंतर आईने इथे बडीशोप टाकून दिलेली आहे. भाजून घ्यायची आहे, मात्र सर्व गोष्टी इथे भाजून घ्यायच्या आहे, जेणेकरून लोणचे आपण वर्षभर खातो त्याला बुरशी न लागावी म्हणून सर्व गोष्टी इथे भाजून घ्यायच्या आहेत. आणि हा मसाला आईने संध्याकाळी भरला, म्हणजे एक 4 ते 5 वाजता लोणच्याला हा मसाला लावला. पूर्ण मसाल्याचं तेल जे आहे ते थंड झाल्याशिवाय कैरीला लावायचं नाही. तुम्ही बघू शकता आई थोडं थोडं करून सर्व मसाला मिक्स करत आहे.
आणि तुम्ही बघू शकता आतमध्ये आईने ते हिंग गरम करून त्या लोणच्याच्या बरणीला लावलं होतं आणि झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनटं साईडला ठेवलं होतं. त्यानंतर तो हिंगाचा खडा काढून घेतला आणि त्यानंतर असे थोडे थोडे लोणचं आई बरणीमध्ये इथे भरून घेत आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेलं आहे लोणचं. अशाच पद्धतीने आईने सर्व पूर्ण बरणीभर लोणचं इथे भरून घेत आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. तुमच्या घरी देखील लोणचं टाकण्याची घाई सुरू आहे का? मुलांची गडबड सुरू आहे का? उन्हाळ्याच्या सुट्ट्या कशा चालू आहेत सगळ्यांच्या? तर कमेंट करून मला नक्की नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Chaitali's Recipeला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि पटापट पटापट सबस्क्राईब करा. ज्या कोणी नवीन सबस्क्रायबर असतील त्यांनी पटापट पटापट नवीन सबस्क्राईब करा. चला तर मग लवकर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.